भारत सरकारला लडाखचे पर्यावरण आणि तिथल्या आदिवासी स्थानिक संस्कृतीचे रक्षण करण्याच्या त्यांच्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी मायनस बारा डिग्री सेल्सिअस तापमानात अडीचशे लोक उपाशी झोपले. या सरकारला भारताला लोकशाही माता म्हणायला आवडतं, परंतु जर भारताने लडाखमधील लोकांचे लोकशाही अधिकार नाकारले तर त्याला केवळ लोकशाहीची सावत्र आई म्हणता येईल. हे वाक्य आहे थ्री इडियट्समुळे भारताला माहिती झालेले सोनम वांगचूक यांचे. गेली पंधरा दिवस ते आमरण उपोषणाला बसले आहेत. नेमकं प्रकरण काय आहे, त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहताय सकाळ. पर्यावरण ॲक्टिव्हिस्ट सोनम वांगचूक यांनी लडाख केंद्रशासित प्रदेशासाठी घटनात्मक सुरक्षिततेसाठी आणि औद्योगिक आणि खाण लॉबींपासून पर्यावरणीय दृष्ट्या नाजूक लडाखच्या पर्यावरणाच्या संरक्षणाच्या मागणीसाठी आता आंदोलन छेडलं आहे. भारत सरकारला लडाखचे पर्यावरण आणि तिथल्या आदिवासी स्थानिक संस्कृतीचे रक्षण करण्याच्या त्यांच्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी मायनस बारा डिग्रीमध्ये जवळपास अडीचशे लोक उपासनाला बसले आहेत. लडाखमधील फेमस इंजिनियर आणि शिक्षण तज्ज्ञ वांगचूक यांनी सोमवारी ट्विटरवरती आपल्या पोस्टमधून हे सरकारवरती घणाघात केला आहे. वांगचूकचे आंदोलन सहा मार्च रोजी लेह लडाख येथून सुरू झालं होतं. तिथे त्यांनी समुद्रसपाटीपासून साडेतीन हजार मीटर उंच म्हणजे शेकडो लोकांसमोर भाषण करत घोषणाही केली की त्यांचे आंदोलन प्रत्येकी एकवीस दिवसांच्या टप्प्यांमध्ये सुरू राहणार आहे. पण वांगचूक नेमकं कशासाठी विरोध करतायत? तर या महिन्याच्या सुरुवातीला लेहमध्ये बोलताना त्यांनी आंदोलनपूर्वी आपल्या भाषणात दोन आव्हाने अधोरेखित केले होते. सर्व लोकांना साधे जीवन जगण्याचं त्यांनी आवाहन केलं. दुसरं म्हणजे लडाखच्या राज्यघटनेच्या सहाव्या अनुसूचीप्रमाणे समावेश करण्याचं आश्वासन केंद्र सरकारने पूर्ण करावं हे त्यांची मागणी होती. तर लडाख प्रदेशाला राज्याचा दर्जा द्यावा ही एक त्यांची एक मागणी समोर आली. तर अनेक बैठकानंतर सरकारने आपल्या आश्वासनावरती माघार घेतली आहे. मग काय झाले आणि त्यांनी त्याचा विचार बदलला असं वांगचुकांनी थेट केंद्र सरकारला प्रश्न विचारला. तर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुका आणि दोन हजार वीस मध्ये लडाख हिल काउन्सिलसाठी त्यांच्या जाहीरनाम्यात सहाव्या अनुसूची अंतर्गत लडाखच्या संरक्षणाचा उल्लेख केला होता. मतदान मागताना लडाखच्या राज्याचा दर्जा राज्यघटनेच्या सहाव्या अनुसूचीमध्ये केंद्रशासित प्रदेशाचा समावेश आणि उच्च उंचीच्या प्रदेशासाठी विशेष लोकसेवा आयोगाची स्थापना या मागण्यांवरती चर्चा करण्यासाठी लडाखी नेतृत्वाने केंद्राशी चर्चा केल्यानंतर हे आंदोलन आता उभं करण्यात आलं आहे. चर्चा मात्र काहीही अनिर्णयित राहिली. सरकारच्या युटर्न मागील कारण हे कुठेतरी सट्टा असल्याचं वांगचूक यांनी म्हणालं आहे. लडाखच्या लोकांचा आवाज ऐकणे हे त्यांचे ध्येय आहे, जेणेकरून औद्योगिक आणि खाण लॉबींचा दबाव नष्ट होईल आणि सरकार योग्य निर्णय घेऊ शकेल असंही त्यांचं म्हणणं आहे. पण हिमालयाच्या सभोवतालच्या पर्यावरणाची चिंता व्यक्त करत त्यांनी पुढे असंही सांगितलं की उद्योजक ही धरणं आणि खाणकाम करून पर्यावरणाचे खूप शोषण करत आहेत. तर ते पुढे असं म्हणतात की आमचा विश्वास आहे की आम्ही सरकारला मदत करत आहोत, म्हणून आम्ही तुम्हाला निसर्गाला पाठिंबा देण्यासाठी, हिमालयाला पाठिंबा देण्यासाठी आणि लडाखच्या स्थानिक लोकांना पाठिंबा देण्यासाठी तुमच्या स्वतःच्या शहरामध्ये लडाख समर्थकांचा गट निर्माण करावा असं आता आव्हान त्यांनी भारत देशातील इतर नागरिकांनाही केलं आहे. पण हे उपोषण एकवीस दिवसच का होणार आहे याचे महात्मा गांधींशी कनेक्शन आहे. स्वातंत्र्य लढ्यादरम्यान एकवीस दिवसाचे सर्वात दीर्घ उपोषण मानलं जातं. मला महात्मा गांधींच्या मार्गावरती चालायचं आहे, जेथे आपण स्वतःला वेदना देतो, जेणेकरून आमचे सरकार आणि धोरणकर्ते आमच्या वेदना लक्षात घेतील आणि वेळेत उचित पावले उचलतील, असं वांगचूक यांचं म्हणणं आहे. तर एकवीस दिवसांचे आंदोलन ज्यासाठी छेडलं गेलं ती सहाव्या शेड्यूलची मागणी म्हणजे नेमकं काय आहे ह्याच्याबद्दल आपण थोडक्यात बोलूयात. तर भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे चव्वेचाळीस अंतर्गत सहाव्या अनुसूचित स्वायत्त जिल्हा परिषद म्हणजे ए डी सी नावाच्या स्वायत्त प्रशासनाची क्षेत्राच्या निर्मितीची तरतूद आहे. ए डी सी ही राज्यातील न्यायिक आणि प्रशासकीय बाबींवरती स्वायत्तता देते. तर त्याकडे पाच वर्षांच्या कालावधीसह तीस पर्यंत सदस्य असू शकतात आणि ते जमीन, जंगल, प्राणी, शेती, ग्राम परिषदा, आरोग्य, स्वच्छता, गाव आणि शहरस्तरीय पोलिसिंग इत्यादी संदर्भात कायदे नियम हे बनवू शकतं. सध्या हे आसाम, मेघालय, मिझोरम आणि त्रिपुरा या ईशान्येकडील राज्यांना लागू आहे आणि आता हे लडाखमध्येही लागू करण्यात यावं अशी वांगचूक यांची मागणी आहे आणि त्यासाठीच कुठेतरी त्यांनी लडाखमध्ये आता आंदोलनही छेडलं आहे. तुम्हाला काय वाटतं या आंदोलनाविषयी आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.